गोड आहे का पाव किलो?
हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा हा आहे ना?
गोड पाव किलो आहे. बाई, मला वाटलं तुम्ही आज नाही का काय, म्हणून मी तिकडून हो हे आणलं बेसन.
होय का नसणार आज?
तिकडे गेलते ना फुलं आणायला. त्या दिवशी ती आमची बाजूवाली आलती ना, ती बोलली "ओ मावशी नाहीये, कडधान्य घ्यायला आलती."
हा,
दुसऱ्याला काळा नाही.
काळा अर्धा किलोवाला आहे.
अर्धा किलो नेऊन काय करू द्या.
पाव किलोवाला देऊ?
कितीच आहे?
20 रुपये पाव.
काळावाला पाव किलो नाही.
अर्धा किलोच आहे.
सुटे पण पैसे नाही. लयच एकदम हाय हो चिक्कीचा.
चिक्कीचा नाही, नाही पोळ्याचा आहे, पोळ्याचा.
तुम्ही काळा बी घ्या पोळ्याला, काय करा, काय हे करा, टेन्शन नका घेऊ ते.
नाही, अर्धा किलो पाव किलो पाहिजे त्याला.
पाव किलो नाही ना म्हणतात, पाव किलो आहे घरामध्ये. सुके द्या ना ताई. आता दुसरं काय घ्यायचं पण नाही.
थैली आणा, पाव किलो थैली उद्या आणा. हा,
ते आलती त्या कडधान्य घ्यायला, तर मला बोलली "ओ मावशी नाही आहे, गाव में गई का क्या मालूम."
खेलता खेलने दे उसको.
हाय हाय.
मग मी आता तिकडं फुलं आणाय गेल्या, म्हटलं तुम्ही हाय नाही हाय म्हणून मी बेसन तिकडं
नाही नाही, रोज आहे चालू. हे घ्या 180. चला तर मग असं अर्धा किलोच्या पिशवीचे बंडल असते, हे असे काढायच्या आणि
ते काळावाला कसा ओरिजिनल गुळ राहतो आणि हे आहे ना पोरग माझं म्हणतं बनावट गुळ असतं यार,
हा काळा हा टेस्टी असतो खायला पण.
खायला चांगला राहतो. जाऊ देत आहे गुळवण्याला वगैरे पोळ्यांना लागत आहे.
हा, तर असं पाव किलो वजन केले आता बघा, काटा पाव किलो पाव किलोचे वजन करून चना डाळ संपले, बांधून घेते. असं बांधायचं चना डाळ पाव किलोचे अर्धा किलोचे, जसं संपल तसं बांधत राहायचं. असं आपलं गिराईक उचलते घेऊन जाते, जसं लागतं तसं घेऊन जातात. हे तर श्रावण महिना आहे, भरपूर कडधान्यच खातात लोक आता. मच्छी मटण काय अंडी खात नाही, तर श्रावण महिन्यात कडधान्याचं भरपूर मस्त दुकान चालतंय. एकदम फ्रेश फ्रेश कडधान्य सर्वे.
चला आता हे राजमा बांधून घेते. हे आहे राजमा, असा दिसतो बघा राजमा. सर्व सर्व कडधान्य भेटतील एकदम फ्रेश. राजम्याचा भाव काय आहे तुमच्याकडे? एरंड्यासारखा गावाला एरंड्याचं झाड असतं, त्याला एरंड्याचा असं सेम टू सेम एरंड्यासारखं दिसतंय राजम्याचं बीज. तुम्हाला राजमा आवडतो का खायला? तर हिरवा वाटाणा बांधून घेते. हिरवा वाटाणा पाव किलो अर्धा किलो जसं लागेल तसं. जे संपलंय पाव किलोचं संपलं तर पाव किलोचं बांधायचं, अर्धा किलो संपलं तर अर्धा किलोचं बांधायचं. असं हिरवा वाटाण्याचा पण भाव भरपूर आहे, कडक भाव आहे. तुमच्याकडे कसा आहे? पटापट असं गाठी मारत जायचं. मग नंतर गिरायकला काय उचलून पळायला व पैसे द्यायचं, उचलायचं, घेऊन पळायचं. म्हणजे लय वेळ थांबायची गरज नसते गिरायकला. त्याच्यामुळे बांधून ठेवायची पॅकिंग करून. सर्व जेवढे कडधान्य आहेत तेवढ्याची पॅकिंग करायची.
कारळ ठेवला.
आ काय
कारळ आहे. कारळ कारळ.
कारळ नाही, कारळ नाही ठेवायचं.
म्हणजे कसं वाटतं?
होत होत मध्ये आणले होते.
शेंगुळे कसे?
35
हो. द्या कसं.
पाव किलो. तिकडे आहेत बांधलेले, तिथं आहेत का?
हा.
घ्या, हे घ्या, पिशवी घ्या.
साखर आहे?
साखर नाही, साखर पावसामुळे नाही ठेवलं.
साबुदाणा कसा आहे?
20 रुपये पाव. सोमवार आहे का?
हा. मस्त पाव किलो पाहिजे.
हा, पाव किलो.
चालेल ना.
हम्म.
बारकावाला नाही का ब्रेक मीडियम होते.
नाही.
40, 35 द्यायचं. हे बघा. 40, 40, 35, 60, 35 ना. किती होतं?
75 रुपये.
65 पाहिजे.
ठीक आहे.
मटकी कसे दिले?
मटकी 25 रुपये पाव.
मिक्सवालं सगळं?
30 रुपये पाव.
आज नाही खायचं. आपण देतो.
चला तर मंडळी, आता आपण बांधूया शेंगदाणे. शेंगदाणे 35 रुपये पाव आहेत. तुमच्याकडे कसे आहेत? श्रावण महिन्यात शेंगदाणा, साबुदाणा भरपूर जातो, कारण उपास असतात ना शनिवार, सोमवार श्रावण महिन्यातले, म्हणून साबुदाणा शेंगदाणा भरपूर जातो. भगर ही सर्व उपासाचा आयटम तर भरपूरच जातात आणि कडधान्य पण भरपूर जातात, कारण लोक मच्छी मटण खातात.
तुरची डाल द्या ना.
तुरीची डाळ किती?
हा. 10ची.
10ची.
हा.
10ची थोडी येणार हं? थोडीशी येणार.
20 20. इतकं इतकं काही एवढीच आहे ना?
नाही, तेवढी बी नाही येणार.
20ची द्या.
20ची देऊ.
थांबणार रे, थांब ना. बॉम्ब बाई. ही आहे काकी तुमच्या?
हा.
चलो इधर से भी.
ठीक आहे.
तू गाली कैसे दी? अभी देखिए, हरा मसाला बोलेंगी नहीं.
हे
हाँ. बोलना फिर वहाँ पे जाके क्या रे? हिरवा मसाला. हाँ, हरवा मसाला चल. हिरवा रे.
तर आपले शेंगदाणे बांधायचं होत आले. आता बांधायची मूग आणि मटकी. आ नको, लय महाग आहे.
चला आपण गुळ ह्याच्यात घालून ठेवूया. मुंग्या लागतात गुळाला बाहेर ठेवल्यावर. पिशवीत ठेवून घेते. छोटासा गुळ आहे ह्यो, पाव किलोवाला. ही काळा पण गुळ आहे अर्धा किलोवाला. आज कडधान्य बघून घ्या बांधलेले. हे बघा, काबुली, छोटी चवळी, शेंगदाणे, मूग, काळी डाळ, मोठी चवळी, सफेद उडीद डाळ, मूग डाळ, शाबू, ही डाळ, सफेद वाटाणे, हिरवे वाटाणे, चणे, वाटाणा डाळ, चना डाळ, वाल, फुलगे, राजमा, चणे, अक्का मसूर, मटकी, हे सर्व काय आहे. चला तर मग बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.